मी धनंजय मोरे सरांना विनंती करेन की त्यांनी बैसाणे सर यांना शुभेच्छा द्यायच्या.
नमस्कार. जमलेले सर्व मान्यवर आणि श्रोतेगण, या सगळ्यांचं खूप खूप आभार मला इथे दोन शब्द बोलण्याबद्दल. कवी होणंच मुळात कठीण असतं, तर आपल्या जर कोणी सांगितलं दोन शब्द बोला तर तिथेच मोठी पंचायत असते शब्द बोलण्यामध्ये. पण कवी म्हटलं तर त्या दोन शब्दांमध्ये एकदम अंतर्मुख होऊन काही गाभार्थ सांगण्याचा प्रयत्न असतो. त्या सगळ्या महान कवींबद्दल माझे खूप खूप मी ऋणी आहे तुमचा की आपण सगळ्यांच्या कविता मी श्यामभाऊंच्या माध्यमाने ऐकल्या आहेत, वाचल्या आहेत, आपले बरेच कार्यक्रम मी पाहिले. तर या कवींबद्दल माझ्या मनात नेहमीच आदर राहिलेला आहे. आज इथे उपस्थित राहताना मला अनुभव आला की श्यामभाऊंनी गेली कित्येक वर्ष, यामध्ये मी श्यामभाऊ म्हणतो इथे, पण कवी श्याम आहेत तुमच्या सगळ्यांसाठी, पण मी गेली वीस वर्ष त्यांना ओळखतो आणि भावाप्रमाणे मानतो, पण त्यामुळे माझ्या तोंडून त्यांना श्यामभाऊ म्हणून शब्द येतो. तर गेली वीस वर्ष मी त्यांना पाहतोय, पण त्यांचा हा कविता लिहिण्याचा प्रयत्न किंवा जे त्यांची आतल्या भावना व्यक्त करण्याचा जो प्रयत्न आहे गेली आठ वर्ष मी पाहतोय, आणि त्याचं एक आज मूर्त स्वरूप इथे आलेलं आहे की आज त्यांच्या पुस्तकाची इथे आपल्या समोर हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, त्याबद्दल त्यांच्या खूप खूप शुभेच्छा. या कवींबद्दल एक मला म्हणावंसं वाटतं की जो न देखे रवी वो देखे कवी. जे रवीलाही बघता येत नाही, जे सूर्यालाही बघता येत नाही, ते या कवींच्या नजरेतून पाहिलं जातं. त्यामुळे त्यांच्या प्रत्येक कवितेला आपण आदरपूर्वक आणि त्याचा लाभार्थ समजण्याचा प्रयत्न करतो. आज या कविता संग्रहाच्या माध्यमातून बरेच एक पन्नास कविता आहेत, मला सगळ्याच कवितातून जाता नाही आलं, पण ज्या कवितातून जाता आलं त्याबद्दल मला जी एक भावना कळली एका कवितेबद्दल, त्यात एक अभिलाषा व्यक्त केली आहे श्यामभाऊंनी, एक खडा होण्याची, एक खडा होऊन दुसऱ्याच्या जीवनामध्ये मदत करायची आहे, त्याची तहान भागवायची, अशी त्यांनी भावना व्यक्त केली. पण मला इथे सगळ्यांना जमलेल्यांना सांगावंसं वाटेल की श्यामभाऊंनी प्रत्यक्ष प्रत्यक्ष जेवढं मी त्यांना ओळखतो, प्रत्येकाच्या जीवनामध्ये ना सुखामध्ये खड्याचा वाटा घेतलाय. जेव्हा एखाद्याच्या जीवनात सुख आलंय तेव्हा ते खड्याप्रमाणे आलेले आहेत. त्या ठिकाणी बघायला की खड्याचंच त्यांनी मानवंदना स्वीकारली आहे त्या सुखामध्ये. पण जेव्हा दुःखाचा डोंगर कोणावर कोसळलाय त्या ठिकाणी ते हंडावरून मदत करायला जातो ना, तसे मदत करायला गेले. म्हणजे त्यांना दुःखामध्ये सावरणं आणि त्या सुखामध्ये थोडंसं त्याचं श्रेय घेणं हे श्यामभाऊंनी आपल्या जीवनामध्ये दाखवलंय. तर मला खरोखर त्यांचा अभिमान वाटतो व्यक्ती म्हणून. पुढे श्यामभाऊबद्दल आणखीन काही सांगायचं झालं तर त्याबद्दल आजवरनं ते कोणत्याच त्यांच्या दुःखाबद्दल त्यांच्या जीवन परिचय त्यांनी दिला नव्हता, पण आज या पुस्तकाच्या माध्यमातून त्यांनी आपलं मनोगत व्यक्त आहे. आज इथे त्यांनी मांडलं पण की त्यांची आजी जी होती तिच्यावर त्यांनी दुःख हाल अपेष्टा आणि जे जीवन त्यांनी भोगलं त्याबद्दल त्यांनी ते दोन शब्द मांडले. तर मला खरोखर अभिमान वाटतो की जेव्हा ओळ मी वाचली की हंडाभर पाण्यासाठी इतका लांबचा प्रवास करावा लागायचा, तर खरंच आपल्या सगळ्यांना एवढं वाटतं की या ठिकाणी श्यामभाऊंच्या त्या आधीचं म्हणा की त्यांनी जे आहार चेष्टा भोगलेल्या ते खानदेशामध्ये खरोखरच त्या परिस्थितीला जो आज या चित्ररूपात मिळाला, असं महान कवी मिळाला, मला खरोखर अभिमान वाटतो श्यामभाऊंचा. खरोखर त्यांनी मूर्त रूप दिलंय या अशा प्रचंड हालअपेष्टांमधून. त्यांनी असं सांगितलं दुष्काळ आला होता, पण मी दुष्काळ कधीच नाही म्हणणार, खानदेशासाठी आलेला सुकाळ होता, त्याचा कवी जन्माला आला. शेवटी एवढंच म्हणेन की सर्व नात्यांच्या भूमिका त्यांनी पार पाडल्या. आज एक चांगला बाप, चांगला पती, चांगला मुलगा या सगळ्या भूमिका त्यांनी पाडल्या. चांगले मित्र म्हणजे माझ्यासारख्यांचे मित्र की ज्यांना त्या भाऊ म्हणतात, अशा बऱ्याच जणांचे मित्र झाले, कविवर्यांसाठी चांगले सहकारी. आणि काही नातं त्यांच्या जीवनात आले पण नाही, म्हणजे अजून त्यांच्या मुलाबाळांचे लग्न व्हायचे बाकी आहेत, तरी पण दुसऱ्या जावयांचे, दुसऱ्या सुनांचे, म्हणजे जी नातं डायरेक्टली पण नाही आहेत, अशा नात्यांमध्ये पण श्यामभाऊने मोठ्या प्रमाणात त्यांच्या भावना जपण्याचं काम केलेलं आहे. तर इतकं जर दुसऱ्याच्या मनाचा ठाव घेतलेला आहे त्यांनी आजवर, तर आज मला इथे खूप आशा आहे या पुस्तकातून, या पन्नास कवितांच्या माध्यमातून. आणि मी असं ऐकलं त्यांच्याकडे बऱ्याचशा कविता आहेत अजून पण प्रस्ता प्रस्ता प्रकाशित करण्यासाठी, पण त्यांनी सध्या पन्नास पुस्तक कविता आपल्यासमोर आणल्या आहेत. तर खरोखरच जसा त्यांनी प्रत्येक माणसाच्या मनाचा ठाव घेतला आजवर, तसाच आपल्या सगळ्यांच्या मनातल्या एका श्रोत्याच्या मनाच्या ठाव घेण्याच्या कविता त्यामध्ये असाव्यात. आणि खूप खूप शुभेच्छा श्यामभाऊ पुन्हा एकदा आपल्या सगळ्या प्रचंड प्रवासासाठी. मी मान्यवरांना खूप खूप आभार, मला दोन शब्द बोलण्यासाठी. नमस्कार.
धन्यवाद सर. आपण कवी श्याम बैसाणे यांच्याबद्दल जे सांगितलं ते खरंच कौतुकास्पद आहे.